नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज विधानसभेतून विधान परिषदेवर निवडून द्यावयाच्या 11 जागांसाठी ज्या 12 उमेदवारांनी अर्ज भरले होते त्यापैकी कोण उमेदवारी अर्ज माघार घेणार याकडंच दुपारी 3पर्यंत सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. मात्र 12ही उमेदवार रिंगणात राहिले आणि त्यामुळं येत्या 12 जुलैला या 11 विधान परिषद सदस्यांसाठीची निवडणूक होणार हे आता निश्चित झालं आहे. या 12 उमेदवारांमध्ये भाजपचे माजी मंत्री पंकजा मुंडे, सदाभाऊ खोत, डॉक्टर परिणय फुके, माजी आमदार योगेश टिळेकर आणि <clears throat> Amit Borkhe हे 5 उमेदवार आहेत. तर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडून <clears throat> परभणीचे राजेश विटेकर आणि शिवाजी गर्जे हे 2 उमेदवार आहेत. तर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून दोन्ही माजी खासदार भावना गवळी आणि कृपाल तुमाने हे उमेदवार आहेत. तर महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांनी एक एक उमेदवार दिला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी दिली आहे. काँग्रेसनं डॉक्टर प्रज्ञा सातव यांना उमेदवारी दिली आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं शेकापचे जयंत पाटील यांच्या मागं आपली पाठबळ उभा केलं आहे. आता <clears throat> या 12 उमेदवारापैकी 11 उमेदवार निवडून द्यायचे असून जर महायुती आणि महाविकास आघाडीची विधानसभेतील मतदारसंख्या पाहिली तर <clears throat> महायुतीला जवळपास 10 ते 11 मतं आपला 9वा उमेदवार विजयी करण्यासाठी जमा करावे लागतील. तर महाविकास आघाडीला आपला तिसरा उमेदवार विजयी करण्यासाठी 3 मताची जुळवाजुळव करावं लागणार आहे. आता या पुढच्या 4-5 दिवसात काय घडतं आणि प्रत्यक्षात 12 जुलैला मतदान कसं होतं यावरच सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. तिकडे <clears throat> इंग्लंडमध्ये सत्ता परिवर्तन घडलं आहे. काल ब्रिटिश संसदेसाठी मतदान झालं आणि मतमोजणी सुरू झाली आणि त्यात तब्बल 15 वर्ष सत्तेत असलेला मजूर पक्ष हा पराभूत झाला आणि भारतातील मूर्ती यांचे जावई असलेल्या ऋषी सुनक यांचा आणि त्यांच्या हुजूर पक्षाचा पराभव झाला. आता <clears throat> मजूर पक्षाचा पराभव झाला आणि हुजूर पक्ष सत्तेवर आला आहे. हुजूर पक्षाचे <clears throat> केअर स्टार्मर हे आता ब्रिटनचे नवीन पंतप्रधान असतील. आज <clears throat> इकडं काल भारतीय संघ बार्बडोसून विश्व T20चा विश्वचषक घेऊन भारतात दाखल झाला. मुंबईत तर <clears throat> न भूतो न भविष्यतो असं क्रिकेटप्रेमींनी त्यांचं स्वागत केलं आणि आज महाराष्ट्राच्या विधिमंडळात पहिल्या वेळी विश्वविजेत्या क्रिकेट संघाचा महाराष्ट्रातील खेळाडूंचा आणि त्या संघाबरोबर असलेल्या इतर मंडळींचा सत्कार करण्यात आला. विधिमंडळात <clears throat> आज भारतीय संघाचा कप्तान रोहित शर्मा, सूर्यप्रकाश यादव, शिवम दुबे, यशस्वी जयस्वाल, बॉलिंग <clears throat> coach Paras Mhambrey आणि व्यवस्थापक अरुण कानडे यांचा विधिमंडळात सत्कार झाला. याचवेळी मुख्यमंत्र्यांनी भारतीय संघाला 11 कोटीचंही प्रोत्साहनपर बक्षीस जाहीर केलं. या कार्यक्रमाला <clears throat> मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, विधानसभेचे सभापती ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्यासह मंत्रिमंडळातील अनेक मंत्री आणि जवळपास त्यावेळी उपस्थित असलेले दोन्ही सभागृहाचे सर्व सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमात <clears throat> खेळाडूंनी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त केलं, तर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी अगदी मनसोक्त टोलेबाजी केली. त्यामुळं कार्यक्रम अगदी यशस्वी पार पडला आणि येथून पुढे आंतरराष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्रातील कोणत्याही खेळातील खेळाडूने सर्वोच्च पुरस्कार मिळवला की त्याचा सत्कार विधिमंडळात करत राहावा, त्याला प्रोत्साहनपर बक्षीस देत राहावं आणि त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप द्यावी असंच आपलं मत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.